नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UTI मूत्रप्रणालीमध्ये होणारे जे संक्रमण असते त्याची काय कारणे आहेत, काय लक्षणे आहेत, त्यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो व आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलं आहे आणि आयुर्वेदातील कोणती औषधे आपण वापरू शकतो या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर UTI हे मूत्रप्रणालीमध्ये होणारे खूप सामान्य इन्फेक्शन आहे. हे जे इन्फेक्शन आहे ते पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येते. मूत्रमार्गातील कोणत्याही भागाचं इन्फेक्शन यामध्ये होऊ शकतं, जसं की मूत्राशय, मूत्रपिंड आणि युरेथ्रा म्हणजे मूत्रमार्ग. यापैकी कुठल्याही भागाचं इन्फेक्शन झाल्यामुळे त्या त्या इन्फेक्शनची वेगळी वेगळी लक्षणे आहेत, ते आपण पुढे पाहूयात. तर जे मूत्र जे आहे ते आपलं जे ब्लड फिल्टरिंग प्रणाली असते त्याचंच एक बाय प्रोडक्ट आहे जे मूत्रपिंडामध्ये तयार होतं. तर ह्या मूत्रपिंडामध्ये जेव्हा ब्लड येतं तेव्हा ते आपल्या ज्या ब्लडमधील ब्लड फिल्टर करतं आणि त्या ब्लडमधील टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त पाणी बाहेर काढतं. यालाच आपण मूत्र म्हणतो. त्याच्यामध्ये युरिया, क्रिएटिनिन यासारखे टाकाऊ पदार्थ असतात आणि ते वेळोवेळी आपल्या शरीराच्या बाहेर जाणं आवश्यक असतं. तर मूत्रपिंडात तयार झालेले हे मूत्र मूत्रवाहिनी मार्गे मूत्राशयामध्ये सोडलं जातं आणि जेव्हा मूत्राशयामध्ये हे युरिन साचली जाते तेव्हा आपल्याला लघवीला जायचा एक अर्ज येतो आणि मग आपण जेव्हा लघवीला जातो तेव्हा युरिथ्रा मार्गे हे जे युरिन आहे, लघवी आहे, ती बाहेर टाकली जाते. आता आपण बघूयात की ह्या UTI ची काय कारणे आहेत. तर सर्वात प्रथम मोठं कारण म्हणजे आणि जे सामान्य कारण आहे ते म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन. तर यामध्ये इकोलाय नावाचा जो बॅक्टेरिया असतो त्याचं इन्फेक्शन सहसा बघितलं जातं. तर हे इन्फेक्शन मोस्टली अनहायजीन म्हणजे अस्वच्छतेमुळे होतं, कारण की जेव्हा आपण शौचविधीला जातो तेव्हा सहसा पुढून मागे या प्रकारे वॉश केलं पाहिजे, परंतु मागून पुढे या चुकीच्या पद्धतीने वॉश केल्यामुळे गुदद्वारातील बॅक्टेरिया हे युरिन ट्रॅकपर्यंत येऊ शकतात आणि त्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. अजून एक कारण म्हणजे काही जणांना कॅथेटर लावावं लागतं. ज्या लोकांमध्ये आपोआप युरिन पास होत नाही अशा लोकांना एक प्रकारची नळी बसवली जाते, त्यालाच कॅथेटर म्हणतात. तर त्यामुळे सुद्धा वारंवार UTI होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर मेनोपॉज झाल्यानंतर, रजोनिवृत्तीनंतर अशा स्त्रियांमध्ये जे इस्ट्रोजनची लेवल ही कमी झालेली असते, त्यामुळे सुद्धा UTI होण्याचे चान्सेस हे जास्त असतात.
काही स्त्रियांमध्ये जे कॉन्ट्रासेप्शनसाठी डायफ्राम या किंवा कुठल्या अशा गोष्टी वापरलेल्या असतात ज्या शुक्राणूंचा नाश करण्यासाठी वापरलेल्या असतात, त्यामुळे सुद्धा UTI होण्याचे चान्सेस असतात. मधुमेहचे पेशंट असतील, मधुमेही रुग्णांमध्ये सुद्धा वारंवार UTI होण्याचे चान्सेस असतात. तसेच ज्या लोकांना मूतखडा असतो तर तो मूतखडा कुठे अटकला किंवा मूत्रनलिकेमध्ये किंवा युरेथ्रामध्ये त्या ठिकाणी अटकला तर त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊन UTI होण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणात असतात. आता आपण बघूयात की ह्या UTIची काय लक्षणे आहेत. जर UTI हा म्हणजे आपण जो युरिनरी ट्रॅक्ट बघितला पूर्ण, तर त्याच्यामध्ये समजा मूत्रपिंडाच्या ठिकाणी पर्यंत इन्फेक्शन पोचलं तर अशा वेळी वारंवार लघवीला जाणं, ताप, थंडी वाजून ताप येणं, नॉशिया म्हणजे मळमळ होणं, उलटी होणं यासारखी लक्षणे दिसतात. तसेच आपला जो पाठीचा मागचा भाग आहे आणि कमरेच्या खालचा भाग, तर ह्या ठिकाणी वेदना आपल्याला जाणवतात. आणि जर हे इन्फेक्शन मूत्राशयामध्ये असेल, ब्लॅडरमध्ये असेल तर अशा वेळेस लघवीला वारंवार होणं, लघवी थोडी थोडी थेंब थेंब होणं, लघवी करताना जळजळ होणं, लघवीला बसताना सुद्धा पेन होणं यासारखी लक्षणं दिसून येतात. आणि जर हे इन्फेक्शन युरेथ्रापर्यंत असेल, सुरुवातीलाच असेल तर यामध्ये लघवीच्या ठिकाणी जळजळ होणं आणि डिस्चार्ज होणं ह्यासारखी लक्षणे दिसून येतात. जेव्हा UTI झालेला असतो तेव्हा लघवीचा रंग सुद्धा थोडासा ढगाळ झालेला असतो. बऱ्याच जणांच्या लघवीला एक प्रकारचा दुर्गंध येतो. तसेच काही वेळा रक्तस्राव झाल्यामुळे लघवीचा जो रंग असतो तो तपकिरी होतो. तर अशा प्रकारे जर तुम्हाला कुठलेही लक्षण दिसले तर ते UTIचे समजून त्याप्रमाणे ट्रीटमेंट करावी. तर यासाठी आपण घरच्या घरी काय उपाय करावा, तर सर्वात प्रथम निदान परिवर्जन असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. म्हणजे ज्या गोष्टींमुळे UTI होतो त्या गोष्टी टाळाव्या. तर सर्वात प्रथम उपाय म्हणजे जर तुम्हाला लघवीला आलं तर लघवीला थांबून न ठेवता लगेच लघवीला जावं. बऱ्याच जणी कामाच्या नादामध्ये लघवीला जायला दुर्लक्ष करतात किंवा बरेच जण लहान मुलं असतात ते कंटाळा करतात. तर असं न करता जेव्हा अर्ज येतो तेव्हा लगेच आपण युरिनला जावं. त्यानंतर स्वच्छता, तर जेव्हा आपण शौचाला जातो तेव्हा वॉश करताना पुढून मागे या प्रकारे वॉश करावं. त्यामुळे जो इन्फेक्शनचा होण्याचे चान्सेस आहेत ते कमी प्रमाणात होतील. तिसरी गोष्ट म्हणजे युरिनेशन झाल्यानंतर सुद्धा वॉश करणं आणि हे सुद्धा पुढून मागे या पद्धतीनेच करावं. जर तुम्ही कॉन्ट्रासेप्शनसाठी शुक्राणुनाशक काही यूज करत असतील तर ते यूज करणं सुद्धा तुम्हाला कमी करावं लागेल. जर तुम्ही मधुमेही पेशंट असाल तर आपली शुगर कंट्रोलमध्ये आहे की नाही याकडे लक्ष द्यावं लागेल. जर तुमचा मेनोपॉज झालेला असेल आणि त्यामुळे जर UTI वारंवार होत असेल तर आपल्या जवळच्या वैद्याला भेटून आपल्या प्रकृतीनुसार पित्तशामक औषधी घ्याव्यात, जेणेकरून वारंवार UTI होणार नाही. त्यानंतर जर तुम्हाला मूतखडा असेल तर त्या मूतखड्याची ट्रीटमेंट आधी करून घ्यावी लागेल, मग वारंवार UTI होण्याचे चान्सेस कमी होतील. यासाठी तुम्ही घरच्या घरी आवळ्याचा रस, क्रॅनबेरी ज्यूस, वेगवेगळे जे फळं असतात, जे गोड आणि पिकलेली फळं असतात त्या फळांचं सेवन सुद्धा करू शकतात. भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यावं, जेणेकरून जी लघवीची कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी होईल आणि लघवीची जी जळजळ आहे ती देखील कमी होईल. तुम्ही नारळ पाणी सुद्धा घेऊ शकता किंवा लिंबू पाणी घेऊ शकता. त्यानंतर आपण जे कपडे घालतो ते थोडेसे सैलसर लूज कपडे घालावे, ब्रिदेबल कॉटनचे कपडे घालावे. त्यामुळे जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आर्द्रता राहणार नाही. मॉइश्चरमुळे सुद्धा बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आता आपण बघूयात की आयुर्वेदातील कोणते उपाय आपण UTI वर करू शकतो.
UTI झाल्यावर तिखट, मसाल्याचे गरम पदार्थ खाऊ नये, जास्त उन्हामध्ये जाऊ नये. म्हणजे पित्त वाढवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं सहसा टाळावं. पित्त वाढणाऱ्या गोष्टी कोणत्या याचा एक मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर लघवीला जळजळ होत असेल तर गोक्षूर नावाचं चूर्ण बाजारात मिळतं, ते चूर्ण तुम्ही अर्धा ते एक चमचा कोमट पाण्यातून घ्यावं. जर मूत्राशयाच्या ठिकाणी सूज आली असेल आणि लघवीला वारंवार होणं होत असेल तर अशावेळी पुनर्नवा नावाचं चूर्ण अर्धा ते एक चमचा सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातून घ्यावं. जर लघवीला अतिशय जळजळ होत असेल, लघवी थोडी थोडी होत असेल, ओटीपोटामध्ये कळ मारत असेल तर अशावेळी चंदनासव किंवा उशिरासव नावाचं औषध बाजारात मिळतं, ते तुम्ही 15-15 ml पाण्यासोबत सकाळ संध्याकाळ असं 2 वेळा जेवणानंतर घ्यावं.
घरामध्ये असलेले धनाची पावडर आणि जिऱ्याची पावडर अर्धा अर्धा चमचा घेऊन एक ग्लास पाण्यामध्ये ही जी पावडर आहे ती भिजू घालावी. साधारणतः 5 ते 6 तास ही पावडर भिजू घालावी. त्यानंतर हे पाणी गाळून घ्यावं आणि ते पाणी प्यावं. असं दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावं. त्यामुळे लघवीची जळजळ कमी होण्यास खूप मदत होते.
मेडिकलमध्ये सिटाल नावाचं सिरप मिळतं. ते सिरप तुम्ही 10-10 ml एक ग्लास पाण्यामध्ये टाकून दिवसातून 3 वेळा घेतल्याने सुद्धा फरक जाणवतो. परंतु जर तुम्हाला वारंवार UTI होत असेल तर त्याची का होतो याचं डायग्नोज करणं सुद्धा गरजेचं आहे. यासाठी तुम्ही urine test, urine culture, sonography, CT scan किंवा सिस्टोस्कोपी यापैकी आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून याबद्दल माहिती घेऊन त्यातली एखादी चाचणी करून घ्यावी. त्यानंतर वारंवार UTI होऊ नये यासाठी प्राणायाम करावा, आसन करावे. यामध्ये त्रिकोणासन, उत्कटासन यासारखे आसन करावे. तर अशा प्रकारे UTIची ट्रीटमेंट तुम्ही घरच्या घरी करू शकता, परंतु जर वारंवार होत असेल तर तुम्हाला डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.